नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत की नाही? तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. गाव गप्पा गोष्टी दौरा. आज मी आलो होतो जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक या गावामध्ये. गावामध्ये तर खूप काही नवनवीन मंदिरांची स्थापना झालेली आहे, किंतु माझं लक्ष पडलं या जुन्या मंदिराकडे, जे की नदी किनारी वसलेलं आहे. मंदिराला निखळून पाहताच असे कळले की मंदिराची स्थापना 1856 साली झालेली होती. आणि मंदिराची दशा बघितल्यावर असं काय वाटलं की मंदिराकडे कोणी फारसं लक्ष देत नाही. मंदिरात प्रवेश केला त्यावेळेस इकडे तिकडे सगळे बांबू वगैरे तुटलेले होते, मधमाशांचे छत्ते तुटून इकडे तिकडे खाली पसरलेले होते. आणि हे मंदिर साक्षात लक्ष्मीनारायण यांचे होते. मंदिरातील देवी देवतांच्या मूर्त्या ह्या सुरक्षित होत्या आणि हे मंदिर श्री नारायण आणि माता लक्ष्मी यांचे होते. आपल्या दैविक व सांस्कृतिक गोष्टीचे जतन आपण केले पाहिजे असे मला वाटते.